नमस्कार मैत्रिणींनो, उमाज रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि तो पावसाळ्यात निमित्त जी सर्वांची आवडती भाजी असते त्याला वेगवेगळी नावं आहेत, पण माझ्या आईने ह्या नाव भाजीला नाव दिलं होतं आंबट चुका. चला मी आता तुम्हाला सांगते, त्यामागची एक छोटीशी गोष्ट पण आहे आणि त्या भाजीची रेसिपी पण सांगते. यासाठी लागणारं साहित्य मी असं घेतलेलं आहे. हा आहे आंबट चुका, स्वच्छ धुवून चिरलेला. ही शेपूची भाजी आहे. त्याच्यानंतर इथं आहे थोडंसं ओलं खोबरं, कढीपत्ता, थोडे आमसूल, जिरे, त्यानंतर थोडे धने, कोथिंबीर, हिरवी मिरची. हिरवी मिरची चवीनुसार तुम्ही कमी जास्ती करा. त्यानंतर लसूण आहे, आलं आहे आणि थोडा गूळ आहे. गूळ हा आमच्या घरामध्ये आवडतो म्हणून घालतो, तुम्ही नाही घातला तर चालेल. आणि हे थोडेसे ओले शेंगदाणे आहेत. आजकाल भुईमुगाच्या शेंगा येतात ना, त्याचं थोडे काढलेले आहेत. आणि हा भिजवलेला हरभरा आहे. हा फोडणीसाठी थोडा लसूण, हा लसूण आता सालीसकट ठेवला आहे कारण हा गावरान आहे. आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये वाटण करून घेणार आहोत आणि नंतर मग फोडणी कशी टाकायची. आता ह्याच्यामागची एक छोटी गोष्ट म्हणजे पावसाळ्यात आंबट भाजी ही आवडत नाही असं एक पण व्यक्ती नाही, पण लहानपणी आपल्याला ते आवडत नसते. पण आईने आम्हाला एकदा फक्त सांगितलं की हे गावरान गाईचं तूप घालून एकदा नुसतं खाऊन बघा. त्या दिवसापासून ही माझी फेवरेट भाजी झालेली आहे. मला आशा आहे तुम्हाला पण आवडेल. कढईमध्ये थोडं तेल टाकून घेऊ, साधारणपणे दोन टेबलस्पून. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपण त्याच्यात मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडल्यानंतर थोडं जिरं टाकू. त्यानंतर आपण हा बारीक केलेला लसूण टाकूया. थोडं हिंग टाकू, कढीपत्ता, त्यानंतर आपण हा वाटलेला मसाला टाकून घेतो. गॅस कमी ठेवू. हा वाटलेला मसाला थोडासा व्यवस्थित परतून घेऊ. हे दोन मिनिट परतून झाल्यानंतर आपण हे हरभरे शेंगदाणे टाकून त्याला मस्तपैकी परतून घेऊ.
चवीपुरतं मीठ टाकूया. ही भाजी पूर्ण शिजल्यानंतर आपण जेव्हा ताटात घेतो तेव्हा त्यावरती थोडंसं तुपाची धार टाकून घ्यायची. हे व्यवस्थित आता दोन मिनटं परतून झालं आहे. त्यानंतर आपण हा चिरलेला चिरलेला शेपू, आळू आणि आंबट चुका ह्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि छान परतून घेऊया. गॅस कमी ठेवायचा आणि झाकण ठेवायचं नाही, म्हणजे भाजीला हिरवेपणा राहतो. छान असं परतून घेऊया. कमी गॅसवरतीच परतायचं. ही भाजी कोवळी असल्यामुळं साधारण एक दहा मिनटात ही भाजी शिजून होते आणि हरभरे उकडलेले आहेत त्याच्यामुळे त्याला फार शिजायला वेळ लागणार नाही. मस्त हिरवा कलर आहे बघा. पावसाळ्यात ह्याच्याबरोबर ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा गरम गरम फुलके पण छान लागतं. अर्धी वाटी गरम पाणी टाकलेलं आहे. आता थोडे स्वच्छ धुवून एक दोन तीन कोकम टाकायचे. आता छान परतून झालेले आहे. यावरती.